आज साडेसहाचा कॉल टाईम आहे, म्हणून दोन सँडविच करून घेऊन जातोय मी, कारण सकाळी जो नाश्ता येईल तो हेल्दी असेल अनहेल्दी असेल काहीच माहिती नाही. आज आल्याआल्या मला स्क्रिप्ट मिळाली आणि स्क्रिप्टमध्ये वाचलं की मला आज कानाखाली खायची आहे, तीही मनोरमाची, म्हणजे माझ्या आईसाहेबांची. आता आईसाहेब तर तुम्हाला माहितीच आहेत किती स्ट्रिक्ट आहेत. सो कानाखाली मारणं हे खूप मोठं स्किल असतं. आता अनुभवी तर लोक सगळीच आहेत इथे, त्यामुळे मला तशी भीती नाही आहे की माझ्या खरोखरची लागेल जोरात, पण एक जी मनात एक छोटीशी भीती असते ना, ती आहे की जर बसली तर, कारण का अंगठ्या वगैरे घातलेल्या असतात त्यांनी, जर त्यांनी खरोखरची मारली तर खूप लागेल. आता मला कानाखाली मारण्याचा सीन शूट होतोय आणि मृणालताई म्हणाली आहे की मृणालताई म्हणाली आहे की ती तिच्या हातून कदाचित मला खरोखरची कानाखाली पडू शकते.
हो, मी लेडी अनिल कपूर आहे, त्याच्यामुळे मी खरं खरं मारते.
सुद्धा बघूयात खरोखरची पडते की खोटे खोटेची पडते.
नाही, तू आत्ता ना नियतीताईची पोझिशन येऊ दे. करेक्ट ताई. मृणालताई गेली मागे. करेक्ट. ये बात समय. हा, मग आली ताई, हे झालं झालं आलीच पुढे.
ये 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 ब्ला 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 ब्ला. ये
करेक्ट. नियतीताई, मृणालताई पुढे ते तेव्हा करेक्ट.
हाँ, ये आपके
किंवा या बाजूला आलीस तरी चालेल. नाही नाही, या बाजूला, तुझ्या लेफ्टला, लेफ्टला, लेफ्टला. ये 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 ये, हा इथे.
वेरी नाइस. थोड़ा सा कर ऐश्वर्या मैम पोजीशन थोड़ा सा पीछे करना पड़ेगा,
हा,
थोड़ा सा पीछे करा.
ऐश्वर्या मैम का पोजीशन थोड़ा सा पीछे करना पड़ेगा.
मजाच नाही.
एक हाताचा यहाँ खड़ी रहो.
हो.
बघायचीच हिंमत नाही माझ्याकडे.
Okay okay.
ऐसा भाऊ असा असला पाहिजे.
ऐसा आहे बाप.
मारली ती निघून गेली ऐश्वर्या.
या सगळ्याला तुम्ही काय बोलता?
होय.
मला एक सुचलंय
हा, याच्या आईसाहेब घेऊन हो.
सुड्या, मनोरमा के साथ एक्शन सीक्वेंस करते हैं.
सलग दोन दिवस ऍक्शन सिक्वेन्स सुरू आहेत.
कमाल.
हे मारलं मी त्याला. त्यानंतर काय आहे? ही चूक शेवटची.
याच्यानंतर सीन आपण बाहेर केला होता हिचा, बाहेर निघून.
ह्यानंतर
हा, ह्याच्यानंतर दादा ह्याचा सीन गेला आपला, म्हणून आपण आपला गेला.
नाही, वरूनचा सीन झाला. हा, जा जा आतमध्ये, जा आतमध्ये.
शेवटची. आणि इथून पुढे जयसिंगरावांना कुठेही आपल्यासोबत नाही चालणार. आलं लक्षात?
मेरा रूम इधर है.
हा, दोघांची रूम इकडेच आहे.
हो, अ, तू किधर जाने वाली है? इधर जाने वाली है?
हा, तू वरती जा तिकडून, चालेल.
ते शेवट घेता येईल का?
मैं इधर बाहर निकल जाऊँ क्या?
हा, इथून निघून जा, चालेल.
हा, पुन्हा असं होता कामा नये.
अनु का
यापुढे तुम्ही जयसिंगरावांना तुमच्यासोबत कुठेही न्यायचं जायचं नाही. ही पहिली आणि शेवटची.
घेतलं ना? अच्छा, हाँ, वो आखिरी लूप.
एंड एंड हा एंड त्याने.
हाँ, ओके. अम,
पुन्हा असं होता कामा नये.
पुन्हा असं होता कामा नये. यापुढे जयसिंगरावांना आपल्यासोबत कुठेही न्यायचं नाही. ही पहिली आणि शेवटची चूक. आलं लक्षात? Bye.
Action.
Hold. Hold. आईकडे लोक
Ready sir.
बोल रहे, प्लेन जा रहा है, कैसे कैसे जा रहा है? डायलॉग है क्या?
हाँ हाँ.
ओके. हाँ, thank you sir.
Ready, roll sir.
या rolling sir.
Rolling and action.
अरे वरुण, काय बोलतोयस तू?
जे झालं तेच सांगतोय जयसिंगराव, तुम्ही प्लीज गप्प बसा.
अरे पण खोटं का बोलतोयस?
हा, लेट झालं. Rolling and action.
अरे वरुण, काय बोलतोयस तू?
जे झालं तेच सांगतोय जयसिंगराव, तुम्ही प्लीज गप्प बसा.
अरे पण खोटं का?
हा हा.
सॉरी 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 बेटा, sorry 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 sorry.
Rolling and
Ma'am जी, थोड़ा पोजीशन वगैरह कुछ चेंज है थोड़ा.
नहीं नहीं, मैं तो हिली नहीं.
फेसिंग थोड़ा सा लेफ्ट चाहिए मेरे को. हाँ, ये चलेगा.
मेरा ये ये ठीक है.
हाँ भाई, ओके, ये गुड, ये ओके.
हा.
जी, मी जे करतो ते उत्कृष्ट. अरे पण हे वाला, अरे वरून काय म्हणजे नाही.
खोटं बो तू खोट्यापर्यंत गेलंस तर आईला कळणार.
हा, तो मगाशी खोटं मला एकदम मला असं वाटलं त्याच्यानंतर तुझं काहीतरी.
अरे पण
अरे पण ला मी हे करू ना.
अरे पणला वरती आ.
ये
ते
कोण वाटतं तुला हे?
हे शाळेत विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी ना, शिक- बाईंनी शिक्षा करून बसवलेले आहेत.
झालं.
हा, सगळे त्यांना वा केलेला आहे आणि खाली बसून गपचूप हे हाताची घडी तोंडावर बोट.
हाताची घडी, हाता की घडी और तोंड पे बोट.
हा, परत एकदा काय करायचं यांनी नेमकं?
हाता की घडी और तोंड की बोट.
हा.
नाही, तोंड.
इधर नहीं, सब इधर ही, सब इधर ही. हाँ, टोटल इधर खत्म. उधर कहाँ जाऊँ अब? घुमा घुमा के खत्म कर दूँ.
ताई पीछे गई.
का मार्क ये है या सर का मार्क बैक टू कैमरा इधर.
हाँ, पता है. ये मग ताई इथूनच करूया
येस.
आइए, घूमिए.
या मार्कवर गेल्यावर.
वाह सर, क्या मिर्चे हो यार, कमाल.
सायलेन्स रे.
मी इकडनं एक
तुमची आहे ना जयसिंगरावांची चूक आमच्या हातून झाली आहे, शिक्षा मला करा. म्हणजे जय जयसिंगराव, अरे वरुण काय बोलतोयस तू हे? तुम्ही गप्प बसा वरुणराव. मग जयसिंगराव म्हणजे जे झालं त्याला कारणीभूत तुम्ही आहात.
हे वाक्य झालंय, टोन डाऊन झाला, त्याच्यानंतर ते वाक्य रेडी.
ऍक्शनला मागवा.
येस, आता त्याचं वाक्य हो आई साहेब.
हो आई साहेब. हो,
Rolling sir,
silence.
Roll sir,
sir
अजून चालेल. Rolling and action.
हो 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 आई साहेब, चूक ना तुमची आहे ना आमची आहे, चूक ना तुमची आहे ना जयसिंगरावांची आहे. यात सगळी चूक माझीच आहे आणि शिक्षाही आम्हालाच व्हायला हवी.
शिक्षा ही आम्हाला व्हायला पाहिजे.
वरुण, अरे काय बोलतोयस तू?
जयसिंगराव, तुम्ही गप्प बसा. अरे पण तुम्ही गप्प बसा.
म्हणजे हे जे काही झालंय ते तुमच्यामुळे झालंय तर.
हो हो आई साहेब.
stand by and कानाखाली. Rolling and action.
Hold. थोड़ा लाइट बैलेंस कर लीजिए, थोड़ा लाइट बैलेंस कर दीजिए. ऑर्डर
चार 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 ॲक्शन.
वन मोर चार.
अँड
अरे लाइट के आगे हट जाइए प्लीज. Rolling rolling.
Action.
दारू पिऊन आला होतात का?
आईसाहेब.
तुम्ही नवीन असाल या चॅनलवरती तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.